रात्रभर आलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे नरखेडच्या मदार नदीला पूर आलेला आहे. हा पूर अगदी पहाटे सहाच्या दरम्यान आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पुरांच्या या लाटा, पुरांचा हा आवाज. दोन हजार पंचवीस या वर्षीचा हा ऑगस्ट महिन्यातील पहिला पूर. नागरिकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. थोडा थोडा पाऊस येत आहे. नागरिक या ठिकाणी रेनकोट, छत्री घेऊन या पुराचा आनंद घेण्यासाठी आपल्या घरापासून अगदी नदीजवळ हा पूर पाहण्यासाठी आलेला आहे. दूर दूर तुम्हाला पाणीच पाणी दिसते आहे आणि पुराचा आनंद घेण्यासाठी सकाळीपासून लोकांनी गर्दी केलेली आहे. पुराचे पाणी हे सर्वत्र रस्त्यावर पसरलेले आहे, ज्यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता पुलावरून पाणी वाहते आहे. हा नजारा पाहण्यासाठी नरखेडकर खूप दिवसापासून वाट पाहत होते. शेवटी पहाटे आलेला हा पूर आणि हा दोन हजार पंचवीस या वर्षीचा पहिला पूर आहे. तुम्ही पाहू शकता हलका हलका पाऊस सुरू आहे. नागरिक या ठिकाणी सकाळी उठून छत्री घेऊन हा पूर पाहण्यासाठी आलेला आहे. सर्वत्र पसरलेले पाणी, काही दुकानं अजूनपर्यंत उघडलेले नाही. हा नजारा तुम्ही पाहू शकता. आंबेडकर नगर येथील मागच्या बाजूचा नजारा आहे.
वरून ते बंद आहे ना दरवाजा.
सर्वत्र पाणीच पाणी, सर्व रस्त्यावर पाणी आलेलं आहे, पुलावरून पाणी वाहत आहे, ज्यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. सततच्या पावसामुळे हा पूर आलेला आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर कुठेतरी हा पूर पाहताना आनंद दिसतो आहे, कारण की यावर दोन हजार पंचवीस या वर्षाचा पहिलाच हा पूर आहे. आणखी पूर वाढण्याची शक्यता आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची बस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्यांनी युटर्न मारलेला आहे, कारण की कुठल्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी त्यांना होणार नाही याची काळजी या ठिकाणी चालक घेत आहे. काही नागरिक आपल्या गाड्या या पुराच्या पाण्यातून काढण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पुराचे पाणी हे सर्वत्र आंबेडकर नगर परिसरामध्ये पसरलेलं होतं. हा नजारा तुम्ही पाहू शकता. तर.